नमस्कार मंडळी, मी आहे श्रुतिका महागावकर आणि तुमचं माझ्या NavyaArambh या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. सो आज आहे वटपौर्णिमा आणि ह्या आमच्या चिंटू चिंटू पण रेडी झालेल्या आहेत वटपौर्णिमेसाठी. आणि वट वट्टा वडाच्या झाडाची आपण पूजा यासाठी करतो की जसं म्हणजे जसं वडाच्या झाडाचं दीर्घायुष्य असतं तसंच आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळावं या भावनेने आपण वडाच्या झाडाची पूजा करत असतो. सो आज आमचं चाललेलं आहे सेलिब्रेशन, आम्ही घरीच पूजा करणार आहोत आणि सगळे रेडी झालेले आहेत. आमच्या फ्लोअरवरचे सगळे मिळून आम्ही वटपौर्णिमेचं सेलिब्रेशन करतो. त्यात रेडी होऊन झालेली आहे रेडी, पण लाईट गेलेली आहे. सो आम्ही लाईटचा वेट करतो यायचा, मग आम्ही करू.
लाईट आली ना की आम्ही सुरू करणार आहे वटपौर्णिमा. वट
लाईट आल्यावरती आम्ही सुरू करणार आहे.
आता लाईट गेली.
सो स्टे ट्यून.
काय करायचं आधी?
त्याच्या खालची प्लेट नाही आणली बा.
जरा जरा वता आता पाणी, म्हणून मी पण नाही पाणी आणलं.
हा,
जरा जरा दोन दोन थेंबे वता. इथे बसतील काय हो? थांबा जरा, कुंडी घेऊ पाठी.
काय बसतील?
हे साखरेचा नैवेद्य
ताट आणू काय?
बसतील.
आणि ते हे पण राहायला पाहिजे पुढे.
ताट आणू का ताट?
ताट कशाला?
काय ठेवायला हवी आहे का ताट?
ताट आणला, आणा ताट आणि पाट असला तर पाट आणा, मग ते खाली ठेवता येईल. मग
पाट नाही.
झोप नाही. झोप पाठी मग बेड आहे.
तसेच
तुला बांधतो
काय
बांधायचं नाही.
असं
कोण ग?
अशी चिटकून दिली टीचर.
माझ्या मम्मीसारखा आवाज येतो.
फोनवर बोलते, दुसऱ्या माळावर कोणतरी
हे तुझी ओढणी पडली बघ.
चिऊ चल.
तो ओढणी कशाला पाहिजे भक्ती?
चिऊ, गॅस बंद करायला सांगू?
ते बघून ये जा शिजलंय काय. झाकण मार.
काय भाजी?
इकडे बस ना.
भाजी तेवढे गॅस.
एक
पहिला छोटी असताना बारशाला
पायल ताईला एकच साडी वाटते.
पृथ्वी जाते स्कूलला आता. होय मम्मा,
आईला साड्या हळद
आवडती साडी
आवडती
पिंजर लावून
कुठे? मी
साडी.
पृथ्वी जाते स्कूलला.
वट पौर्णिमेला नाही नेसलेली साडी.
हा काय माहिती, जा नाही जाणार, लहान आहे अजून.
पृथ्वी जाते स्कूलला. ना छोटी छोटी असेल.
गरमीतनं काय करायचं साड्या.
स्मरणिकेपेक्षा लहान आहे ती, नाही जाणार.
ए रान नाही मोठी या साईडला शे.
तुझ्यापेक्षा लहान आहे माझ्यापेक्षा.
गावाला जशी मजा येते ना तशी इथे मजा नाही येत.
लहान नाही, मोठी झाली आहे ती, चालते.
गावाला म्हणजे
ए धर ग ए पोरी.
कृष्णा कृष्णा कृष्णाचा बर्थडे बर्थडे होता ना, त्याच्या आदल्या दिवशी पप्पा पप्पांना व्हिडिओ पाठवला घागऱ्यावरती.
ते आरवते बघ.
हम्म.
नंतर मग हे करताना ना ते हे करत.
तिला घाला. अरे बापरे, कोण आता बसेल घालून.
विचार करते.
हळदी कुंकू लाव ना ग.
हा.
वड आपल्याला बोलेल ह्यांना अजून प्रोसेस एवढ्या वर्षात माहिती नाही झाली आणि ह्यांना सात जन्मी हाच नवरा पाहिजे.
बाय कुंडीला नाही त्याला लाव खाली.
लय नुसते सासूबाई.
कोणती कोण
अरे मग आता कुंडी आता आपण मेन मान कोणाचा, त्याचा मान आहे.
माझीच आहे. हा, वडाचा मान आहे.
मग
पुढच्या वर्षी उगवायला ठेवूया का हो?
हा आता लावून ठेवा, बंडू भाऊ ना सांगा.
जगतो वड.
म्हणजे आपल्याला कोण बोलणार पण नाही की वडाचं झाड तुम्ही तोडून आणलं.
माझ्याकडे काय बघते तू? मी तर नाही असं बोलली.
पुढच्या वर्षी वडाला लाव.
आता काय झालं ना, दोरा घ्या आणि तिकडे जा.
पाच जण.
हे बघ अशी नथ घालायला पाहिजे बघ, तरी बाई म्हणतात. याने असून नथ घातल्याने नाही बायकांनी.
नवऱ्याच्या नवऱ्याच्या पाया
अरे विसरले मी.
घुसत नाही ग.
पडायला, पाया पडल्याशिवाय जायचं नाही कुठे आज.
घुसत नाही.
ना सोनू ना.
नवऱ्याला
हा हा बोलते.
ए, काय काय करायचं सांगा.
पहिलं पाणी टाक,
दर आता
एक काम कर ना, व्हिडिओ बनवून ठेव एक, तोच बघून करत जा.
पाणी लाव हे कर. झाडाला.
बघू मग आता पुढच्या वर्षी.
मग हळद कुंकू लाव.
या व्हिडिओला व्हॉइस ओव्हर करू नको हा.
अगरबत्ती लाव.
रियालिटी समजू दे.
आता काय लावू?
हळद पिंजर
हळद कुंकू.
तो घ्या ना, आहे काय
छी, असं नाही करायचं. छी. कशाला तू हातात विरघळला. शाळेत जाणार आहेस तू स्कूलला? बॅग आणली?
टाकली आहे शाळेत नाही.
छत्री आणली? बुट आणली? मग कधी सांगणार पप्पाला आणायला? पप्पाला सांगितलंच ना आणायला?
आता काय हो सांगा पटापट.
सांगितलंच नाही पप्पाला आणायला.
व्हिडिओ मध्ये पोपट होतो माझा.
मी बोलते.
ते पिंप हे करा ह्याला लावून.
छत्री काय? छत्री, चप्पल,
हे वाला ना.
हा मग ठेवा ना त्याच्यावरती.
बॅग, हा बॉटल पाण्याची, वॉटर बॉटल, हा
मोठा वाला तुझ्या गळ्यातला नको. मोठा वाला.
मोठ्या गळ्याला हे करा.
आणि काय कंपास ना आणायला सांग पप्पाला. सांग पप्पाला मी स्कूलला जाणार आहे.
साखर घेतल्यात
हम्म?
हो.
सांगशील ना?
मग साखरेचा आणि निवेद दाखवा झाला.
हा.
वाण ठेव. पट्टी ठेव. वाटी पण भारी कुठनं ती शोधून आणली.
ती मी एक घेतली.
हो हो ते माझ्याकडे पण असली वाटते आहे.
तांब्याची आहे का?
कास्याचे
हम्म,
कास्याची.
कास्य कास्य.
पित्त बित्त उठला तर बरे आहे मग.
जागाच नाही राहिली हो.
मी का खाली
आता पाया आता पाया पडू ना, आरती करू ना.
तुझे आणि त्या काकीची मॅचिंग झाली ना.
हम्म, हातात करा आणि हे करा.
अगं ही काय खरोखरच झोपली का काय?
मोबाईल बघते.
ही तुम्हाला झोपवेल.
पडांगी कशाने आली आहे इथं? आम्ही वटाची पूजा करतोय ना.
ए सोनू उठून बस ना, दे बाप्पा करतायत ना, उठून बस. बस इथे टेकून आहे बघ, केवढी लहान असून बसले
काय टेकायला काय नाही आहे.
पुढच्या वर्षी तिला आणायची नाही, तिला पाळण्याजवळ ठेवायची बसून
ना.
चला आता काय घालायचंय?
आणि तू यायचं.
चला आता हे करा, हे बाजूला करा आणि सूत घ्या.
दोरे
दोरा खाली लागता का म्हणे.
ते खाली.
नाही, हिला सांगते, इथं तुटलेलं आहे ना
बाई, या हिची व्हिडिओ बघ ना. हे आपल्या हसायला येत होते.
दोरा.
किती झाले हो?
थांबा जरा, मोजता काय?
दुसरी फेरी घातला नाही.
राहू दे ना, दोन जास्त झाले तर काय होतंय?
ही आरती कमी कोणची पडली? तू ठेवलीच नाही.
माझी पण एक आहे. अरे हो, इथे ठेवा होती. थांबा, मी ठेवते.
थांब थांब बाय बाय थांब.
ते मासे सगळे इकडेच आले वाटतं बाहेरचे.
आगाव आहेत ते.
बाय वर फिरव, वर घे, वर घे.
त्या वडाला बांधून ठेवलंय.
काकी, इथे मासे कसे तिकडे कसे गेले?
झाले काय हो?
ते गेले, जागा भेटली ना तिला.
ती
थांबा, मी उलटी ठेवून बघते.
कुठे जात होती?
फेऱ्या मारताना बाईला आठवते काय काय ठेवायचं.
वा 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 वा. एकानेच करायचं असतं ते.
एकाने काय एकाने.
मग तू कला करा.
हे करा.
तोडू काय?
पाच.
अगं बाई इकडे ये सोमा, माझ्या पाटणा या.
ए थोड्याचे नाही.
आपली पाचवी झाली कुठे?
त्यांची कशी झाली? तुम्ही पहिला सुरुवात केली आणि त्यांची कशी झाली?
सोडायचं नाही. सं दोरा संपत नाही
पाच.
अगं थांबा, इकडनं सुरुवात झाली,
तोपर्यंत सोडायचं नाही.
सहा झाल्या, आता अजून एक मारा म्हणजे सात
माझ्याकडनं झाली.
सात मारा, पाच नका मारू, सात मारा.
पूर्ण होतील. ही ही सहावी
सात झाले,
सात सात
झाली आता.
ही सहावी झाली ना?
मारा.
हा मग चला सात मारा, चला एक मारा.
सहावी, एक मारा.
हा चला.
तुम्ही इथं याल तेव्हा सातवी पूर्ण होईल.
हम्म.
तुम्ही तिथं दोरा हे करा.
झाला?
हम्म, झाला.
बघते बघ कशी चिमणी.
ठेवा इथे, नंतर परत आठवी करा.
नाही नाही, आठवी नाही नाही.
सातच बस झाले, आठ नको.
वा.
कमी नाही जास्त नाही, सातच.
हा चला, तर या तुम्ही इकडे या, मग त्यांची राहते तिथे. चला हा चला, झाला ना?
अरे वडापाव नाही बोललात तुम्ही.
वडापाव.
झालं ना?
तांदूळ आहेतच.
मी जवळ येते. तुझं तुमची वटपौर्णिमा बघ.
उघडा हो.
उघडा आहे.
किती असं.
हा मँगो गिरा.
आता जरा बरं वाटलं बरं.
हा कोणाचा रुमाल आहे?
पुढच्या वर्षी बाबू
बघते, तुझा रुमाल आहे.
जा.
थांबा.
आ, मस्त लागते.
पुढच्या वर्षी बाबू दे.
हा.
येणार आहे पुढच्या वर्षी आपल्याकडे बाबू.
मम्मा, हवा ना लागत.
हो. नाही तयार.
काय
तयार मला म्हणजे
काय काय नाही,
अगं, कुठून जाते?
थोडं ऍडजस्ट कर ना, पाच मिनिटं झालं.
काय झालं?
हवा नाही लागत नाही.
विडा पण
थांब
दोघी येऊन बसले ना, हवा नाही लागत.
इथे
लावायचं.
इकडे पुढच्या वर्षी बाबू येऊ दे.
हम्म.
ए बाय बोल ना, बाबू नको.
हा बाय का बाबू?
हा बघ. ओको.
Hi mummy, hi hi hi.
हाय हाय हाय.
सुपारी गई.
काय चाललंय तुमचं?
ते वहिनीच काय ते चालूच आहे, संपतच नाही
ओ दादा, काय जमत आहे?
पाय लागतोय.
व्हिडिओ.
काय जमवायचं? जमत आहे तर
पाय लागतोय.
बघ तुमच्या आता
पाय
जमवायचंच आहे ना?
भक्ती, पाय ना लावायचा.
लागतोय.
बघते वरती घे.
ए चला आवरा.
झालं, चल आता घरी जाऊयात.
हातात द्यायचं सोडून असं नवीन पाहिजे.
ह्याच्यासाठी येता तुम्ही भांडणं म्हणून तयारी तुम्हाला टी शर्ट वरच राहायचं, तयारीच नाही मला करायची.
इकडे पाय कर.
आणि बघते आता काय
हिला
थांबा थांबा थांबा, मी पण देते.
मोबाईल बघायचं टाइम आहे जरा.
हिला आता घातली फ्रॉक.
उगाच
काय
झालं ना ग आता देवाजवळ.
तिला सांग.
देवाजवळ नवरूला.
वाणावर नाही थांबत तुम्ही.
नवऱ्याला द्यायचं, नवऱ्याला.
हा
हा, नवरच ठेवते हो. तुम्ही तितकंच आलात ना.
माझ्या पोरीना लावू दे.
पोरींना.
माझ्या नका हो पाया पडू.
ए, हिला आशीर्वाद काय द्यायचाय?
काय नको बघ, तरी पण नाही नाही म्हणते.
बाय ना बाबू एकदम.
दोन्ही पण एकदम जुळे.
पाया पडा.
बाय नाही बाबा.
जरा ओ ओ
तुला नाही ना?
मेरे को
सिंगल नको,
लालपरी
नहीं.
जुले होते. चिवले चिवले.
हे झालं.
ए जरा ग.
ए थांबा, फोटो काढायचे.
कन्या पोडी.
मी आधी नवऱ्याला देऊन येते, माझा हाय नवरा.
जरा आहे ते देऊन.
ए ही वायर वरती कर ग.
थांब थांब थांब.
हो.
फोटो काढते नंतर काढा.
नंतर आम्ही
समीर पण आले. ए चिऊ, ग्लास घेऊन ये हा.
जरा.
अगं मला जाऊ दे.